दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात महायुती सरकार स्थापन होऊन 10 महिने उलटले असले तरी रायगड जिल्ह्याला अजूनही पालकमंत्री मिळालेला नाही. पालकमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरस कायम आहे. शिंदे गटातील कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना पालकमंत्री पद मिळावे अशी त्यांची आणि शिवसेनेतील आमदारांची मागणी आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना हे पद मिळावे यासाठी प्रयत्नशील आहेत. या पार्श्वभूमीवर स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाचा मान सरकारकडून अदिती तटकरे यांना देण्यात आल्याने चर्चांना उधाण आले आहे. रायगडमध्ये याआधीही पालकमंत्री पदाचा वाद रंगला होता. हिवाळी अधिवेशनानंतर अदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर गोगावले समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर केवळ 2 दिवसात ही नियुक्ती रद्द झाली होती. तरी देखील प्रजासत्ताक दिन आणि महाराष्ट्र दिनी तटकरे यांनीच ध्वजारोहण केले होते. दरम्यान राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 11 ऑगस्ट रोजी परिपत्रक काढून यंदाच्या स्वातंत्र्य दिनी रायगड जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहणाचा मान अदिती तटकरे यांनाच देण्यात आल्याचे जाहीर केले. या निर्णयामुळे ध्वजारोहणाचा मान मिळेल अशी अपेक्षा बाळगून असलेल्या मंत्री भरत गोगावले आणि त्यांच्या समर्थकांना धक्का बसला आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.